बऱ्याच वर्षानंतर आम्ही निघालो होडी घेऊन पोहायला. समोरच्या मोठी बोटी दिसतात तिथे. वा.
पोहने जाएंगे हम, पोहने जाएंगे, बहुत टाइम बाद हम पोहने जाएंगे. दुपारच्या वेळेला पोहायला जायची मजाच अलग आहे आणि त्यात खट्टा खट्टा पाण्यातला आंबा.
हा? काय नाही सोडणार? होय, ते पोहात पाण्यात. आम्ही पोहायला चाललोय.
हो आई, तुला गेला.
थांब थांब, खाली बस. मी काय सांगतो आहे का ती टी शर्ट सोड. मागे मागे काय?
ए दीपक, उठ उठ.
आता बॉल नाही लागेल. घरी जा, मी तुला घरी आल्यावर पोहायला देतो. आता थोडा तुझ्या किनाऱ्यावर पोहोचल.
तू बोटीत कशाला? आम्ही बोटीत चालले येडी. नाही नाही, तू इथे किनाऱ्याला पो.
ए, तिथे घरी जा. इथे पोचल.
हे बघ, ह्याच्याने फोडीन आता मी तुला. हा, आता तेच.
सांगायचं मला, तू इथे पोहोचू. चल चल लवकर. नाही. चल आता. चल लवकर. मला जायचं आहे. मला जायचं आहे, तू नाटक नको करू आता.
लहानपणी ते चोरून चोरून लपायला जाणं, पोहायला जाण्याचा प्रोग्राम आम्ही करायचे, त्यात मजा अलग होती. पण आता ती मजा राहिली नाही. कसं लपून जाण्यात मजा अलग पोहायला. आता फ्रीडम आहे पण वेळ नाही. पण आज ती मजा पुन्हा अनुभवायचा होता म्हणून आज आलो. होडी घेतली मित्राची आणि आम्ही 3+1, 3 आम्ही माकडं आणि एक कॅमेरामॅन शनी उर्फ नका खाऊ. मजा येत आहे. आणि तुम्ही बघू शकता चारी बाजूने समुद्र एकदम शांत आहे आणि आपलं सुंदर आणि रम्य असं गाव सुद्धा दिसत आहे. आणि आजचा दिवस हा नवरात्रीचा दुसरा दिवस, मज्जा आहे. आणि मागच्या बाजूला बघू शकता बोटी आहेत फायबरच्या, त्या होडीवर आम्ही, त्या बोटीवर आम्ही जाणार आहे. नकबारे वल्हव रे रामा, वल्हव रे नकबा हे वल्हव रे रामा, आम्ही ढोलकरा ढोलकरा ढोलकरी दर्याचा राजा, आम्ही ढोलकरा. असं शांत पाणी असताना मी बाबांबरोबर काकांबरोबर असा फिशिंगला यायचो. बाबा एका बाजूने असं गाडी टाकत राहणार आणि मला एक दिशा सांगितली जाणार, त्या दिशेने मी जायचो. असं असे हा वल्लवणी होडी ढकलत ढकलत, खरं सांगू ते जाळ्या टाकून होत नाही तितक्यात हे खांदे दुखायचे भरपूर, कारण की सवयच नाही आणि घरच्यांनी जास्त कधी आणलं नाही ह्यासाठी फिशिंगसाठी. त्यांचं म्हणणं असं होतं की आपल्या धंद्यात आता यश राहिलं नाही तर तुम्ही शिका आणि काहीतरी कामधंदाच करा. आणि खरंच आहे, आता ह्या मच्छीमाराच्या धंद्यात काहीच यश राहिलं नाही, काहीच यश राहिलं नाही. त्याकरता प्रत्येकाने आता शिकायला पाहिजे, काम धंदा आणि स्वतःचा काहीतरी रोजगार करायला पाहिजे. मच्छी खूपच कमी झाली, खूपच कमी झाली. ही बोट आपले जे कॅमेरामॅन आहेत लोचित तामोरे, त्यांच्या भाऊजीची बोट आहे.
त्याला आमचा माल मसाला चढवलाय. आता मी दोन खलाशी आणलेले आहेत, ते खलाशी चढतील. चला घाई करा, बांधून घ्या, बांधून घ्या, बोट बांधून घ्या आपली. आणि अभी फायनली मेरा समय आ चुका है गाइस, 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 गाइस. बऱ्याच टायमानंतर बघा ना आपलं गाव किती लांब दिसतंय, गाव किती लांब दिसतंय आपलं. पूर्ण गावाचा सुंदर व्ह्यू येते इथून. किती शांत वाटतंय. फक्त नॉर्मली किनाऱ्यावरील लाटांचा आवाज, मध्यम असा वारा आणि शांत असा समुद्र. मज्जा घेणार अभी, मज्जा.
चल मैं क्या मार.
चला जंपिंग करेंगे.
नहीं मार.
ये बाजू से जाएंगे भाई लोग.
क्यों?
वो दगड़ लगेगा ना पाई को, पाई कापेगा.
चला.
ओ, माझा अनुभव नवीन आहे आणि मी बऱ्याच टाइम आधी असं केलं होतं. परफेक्ट उडी जाणार नाही.
मार उडी. ए मार ना.
मी साधी जम्प केला.
हा, घे. मार भाऊ, जाम. भाऊ मार.
त्याच्यानंतर असा मी किनाऱ्याला तर पोहतो धुलिवंदनच्या दिवशी, पण एवढ्या खोल पाण्यात बऱ्याच वर्षानंतर जरा भीतीही होती, कारण की प्रॉपर पोहता सुद्धा येत नाही. आणि मजा येत आहे, थोडी भीतीही वाटते, पण एन्जॉय करणार आज, मजा घेणार. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आमच्या एन्जॉयमेंटचा.
ए गेलो गेलो गेलो.
आम्हाला पोहताना बघताना आमचा कॅमेरामॅनचाही मोह आवरला नाही लोचितचा, आणि त्याने निर्णय घेतला भाऊ मी पण पोहणार. तर आता त्याची पहिली जम्प बघूया. लोचित बास पोहणार. जबरदस्त. हाय गाईज, I hope तुम्हाला मजा येत असेल आमचं हे एन्जॉयमेंट बघताना. आणि माझे मित्रही खूप एक्सायटेड आहेत बघा, जम्पवर जम्प घेत आहेत. खरं सांगितलं तर माझ्यासाठी हा नवीन अनुभव आहे आणि बऱ्याच वर्षानंतर असल्या कारणाने माझ्यात थोडासा डिप्रेशन आणि थोडीशी भीती आहे, पण 2-4 जम्प घेतल्यानंतर मीही क्लिअर होईन. त्यात हा सुंदर नजारा मनमोहक करून टाकणारा, जमिनीपासून किनाऱ्यापासून आम्ही कितीतरी लांब. मजा येत आहे, मजा येत आहे.
रामकली के साथ साथ धर्मेंद्र एंड सनी देओल की भी फिल्में रिलीज हुई थी. वो दोनों फिल्में तो पिट गई, लेकिन हेमा मालिनी की फिल्म was a surprise hit.
मामा, मला उचलून घे ना. आपला कलाकार मित्र निखिल यांचे पप्पा उर्फ नानेटा भाई आणि साहिल यांचे पप्पा मच्छी घेऊन आलेले आहेत.
गाणी व्हिडिओ.
हो, मच्छी दाखवा, कुठे आहे मच्छी दाखवा. हो, जबरदस्त सीन लहानपणी तर मला खूप आठवला. होडीच्या मागे असे एक होडी, दुसरी होडी, थर्माकोलची होडी बांधून जाणार एक स्पीड बोटचा अनुभव येतो, मजा येते खरंच सांगितलं तर. आता ते काय करणार, इथल्या होडीचं कसं असतं, ह्या ज्या फायबरच्या होडी आहेत ना, इथे लांबच ठेवतात किनाऱ्यापासून, कारण की एकदम किनाऱ्याला आहे ना जास्त पाणी खवळलेलं असतं, लाटा वगैरे येत असतात, त्याकरता हे बोटी इथेच ठेवतात. त्याला त्यांच्या थर्माकोलच्या होडीत असतात, त्यात बसून नंतर ते किनाऱ्याला जातात. आता आपली पलटण आपल्यापासून लांब आहे, ते येतात, त्याच्या आधी आपण आंबा खाऊया. पोहून जरा थकलोय. आंबा. और वो सजा तुम्हें मौत से चुकानी पड़ेगी. मौत, मौत, मौत. टी-शर्ट गेला, टी शर्ट होणार आहे.
गेला टी-शर्ट. हा.
बघा, पाण्यातून, पाण्यातून,
आम्ही पण चालू शकतो पाण्यातून, हे बघा.
पाण्यातून, पाण्यात बाबा रणछोडदास छान छान. Everyone. आता रिटर्न घरी चाललो. शेवटची जम्प घेतो एक. ए भाई लोक, पहिलं तुम्ही.
अरे, अगोदर मी मारले होते, आता चैतन्य.
हा, ते तू चल. खरं सांगितलं तर एकट्याला भीती वाटते अजून मला. घरी जाण्याचं कारण काय, पाणी आता सुकायला लागलं. पाणी सुकायला लागल्या कारणाने आहे ना, पाणी सुकत असताना मधल्या बाजूला खेचते. कुठलीही वस्तू म्हणा की माणूस म्हणा, मधल्या बाजूला खेचते, तर आपल्यासाठी ते घातक आहे. त्याकरता जास्त रिस्क घ्यायची नाही. चला, आजची मजा ही संपली. खूप मजा केली आम्ही. काही कॅमेऱ्याच्या समोर, काही कॅमेऱ्याच्या लपून मजा आली. तर हा व्हिडिओ आणि तुमचा व्हिडिओ पाहण्याचा अनुभव कसा होता तो नक्की शेअर करा. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye bye.
फायनली पोहायची मजा संपली आणि आता मग घरी येतोय. आणि शेवटचा जो क्षण होता, होळी जी पलटी झाली, एकदम थरारक आणि जबरदस्त. नोट करून ठेवा, सेव्ह करून ठेवा हा थरारक क्षण. Bye bye.